गृहमंत्री महोदय येत आहेत, त्यांच्या सभेची अंतिम तयारी पाहण्यासाठी तुम्ही आलेला आहात. ही सभा वेगळी कशी असणार आहे?
या सभेने कसं आहे की maharashtra मध्ये 3 ठिकाणी त्यांची व्हिजिट आहे. एक अकोला आहे, जळगाव आहे आणि sambhajinagar. sambhajinagar ला जी जाहीर सभा आहे, या सभेच्या माध्यमातून आज मी आपल्याला सांगू इच्छितो, या पूर्ण मराठवाड्याचं गणित बदलणार आहे आणि पूर्वीचे सगळे रेकॉर्ड या सभेच्या माध्यमातून ब्रेक केले जातील. 1 लाखाच्या वरची ही सभा होईल आणि जालना, छत्रपती sambhajinagar आणि नगर या तिन्ही क्लस्टर लोकसभेतली मंडळी या सभेत सहभागी होणार आहेत.
मात्र जे व्यासपीठाची तुम्ही पाहणी केली आहे त्या व्यासपीठावर अशोक चव्हाण दिसतील का?
आज दुपारी निर्णय होईल, जर त्यांचा प्रवेश झाला तर नक्कीच येतील ते.
मात्र उद्धव ठाकरे जे आहेत ते छत्रपती sambhajinagar दौऱ्यावर होते, त्यांनी प्रश्न उपस्थित केलेत की तुम्ही अशोक चव्हाणांना घेऊ शकता, तर याचा अर्थ भविष्यामध्ये भाजपचा अध्यक्ष हा काँग्रेसच असणार आहे.
त्यांनी हे आम्हाला, माझ्या मते संजय राऊत आणि उद्धव ठाकरेंनी आम्हाला शिकू नये, कारण की तुम्ही जे स्वर्गीय बाळासाहेबांनी सांगितलं होतं की ज्या दिवशी मला काँग्रेस किंवा राष्ट्रवादीवर जावं लागेल त्या दिवशी मी माझा पक्षाचं दुकान बंद करून टाकेन, पण तुम्ही त्याचं सगळं सोडून मुख्यमंत्र्याच्या लालूचमध्ये तुम्ही जाऊन काँग्रेस आणि राष्ट्रवादीशी युती केली. त्यांनी आम्हाला शिकू नये की आम्ही कोणाबरोबर जायचं.
डीलरसोबत तुम्ही जाताय असा आरोप जो आहे तो केला.
मी सांगितलं ना, त्यांनी हा पहिले स्वतःचं आत्मपरीक्षण करावं आणि मग आम्हाला सांगावं.
मात्र काल उद्धव ठाकरे आले होते या ठिकाणी आगामी निवडणुकींच्या तयारीसाठी आणि तुम्हाला मात देण्यासाठी, भाजपचे कुठेतरी पंख छाटायचेत यासाठी आम्ही आलो, अशी स्वतः उद्धव ठाकरे बोलतायत.
उद्धव ठाकरे स्वतःचा पक्ष सांभाळावा. माझ्या मते त्यांनी आमच्या पक्षाकडे जास्त लक्ष देऊ नये आणि त्यांचाच पक्ष ते छाटता छाटता ते आता परेशान आहेत. त्यांनी आमच्या पक्षाकडे लक्ष देण्याचं कमी करावं.
मात्र आता तुम्ही पाहता एक रॉयल एंट्री झाली ती म्हणजे अशोक चव्हाणांची, भविष्यात आणखी कोणते असे कोणासाठी दरवाजे उघडे ठेवले तुम्ही?
येतील अजून, आमचा दरवाजा चांगल्या लोकांसाठी नेहमी उघडा आहे. चला, माझी VC आहे.